जुलीचे. कसे मग काय, जुलीचे आहेत ते.
जुली आहे काय? जुलीचे.
गुड मॉर्निंग गाईस, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे ना, कामाने झाली गाईस ना, आंघोळ केले ना, तुमच्याशी बोलता आता. तर आता पोरांना उठू दे, शाळेत शाळेत जायला. 8 वाजले गाईस, पहिला पोरांना उठवता मी. ओके गाईस, चला मग. ओ my God, ते बघा, जेनी बी झोपलेली आहे आमची मस्त. चेरी झोपलेला, आशू झोपलेला आहे. ए चला उठा. जेनी, आंघोळ करते ना तू पण? शॅम्पू लावते ना शॅम्पू? आशू, चेरी, चल चल लवकर, 8 वाजलं, चला उठा. जेनी बघते कशी, जेनी कशी बघते बघा काहीच. झोपा तू, झोपा, झोप तू, झोप, तुला नाही कुठं जायचं, झोप. चला गाई ना, आई दाखवतो तुम्हाला, थांबा आता. ते बघा, आमची आई झाडू मारतं बाहेर, तर पाला जमा करतं, झाडाचा पाला जमा पडतं ना. <laughs> असा असा कसा असा कसा. गाईस, चेरी चालला शाळेत, शाळेत चालला शाळेत. आणि जेनी, जेनी तू पण चालली चालली? तुम्ही जा रे पटापट, मला कामा करू दे. गाईस, यांची मुलं मला कामा अडचण निसती. हा चेरी, चालला तू? सोडवायला येऊ का? नको ना? छत्री घे. छत्री नको का? छत्री नको तुला? हा, आता चालला दादा, चालला.
तू बोलेगा.
चेरी, टाटा.
अच्छा, इसीलिए टाइम लगाया ना तूने.
ए, छत्री आणशील ना बरोबर? चला गाईस, पोरं चालली शाळेमध्ये आणि यांना अजून शाळेचे गणवेश शाळे नाही आहेत, येतील. गाईस, सगळी कामं आवरून झालेली आहेत माझी. जेनी बघा कशी उशीवर डोका देऊन झोपले. आवरी शानी झाली ती, नुसते आराम. सगळी कामं झालेली आहेत गाईस. बघा, लय थकलो ना. बाहेरचा बी सगळा धुवून घेतला बघा गाईस, सगळा धुवून घेतला मी. इकडं पण सगळं ओके झाला. ज्यावर घरांची कामं होत नाही तर डोकाच चालत नाही.
गाईस, बघू शकता मी काय बनवले. मग तुम्हाला दाखवासाठी मला टाईम काही भेटला नाही. म्हणजे बनवला पण, म्हणजे आता जस्ट बनवलेला आहे. गॅस चालूच, अजून शिजला नाही. काय बोलतो याला? बेसनची कढी. हे बघा, बेसनचं असं मी ना उंडं बनवून त्याला लय मसाला टाकले गाईस मी सगळा काही, कांदा, लसूण, अद्रक, त्याची पेस्ट. हे बघा, त्याची कढी बनवली मी आता मस्त लय भारी लागेल. आज मंगळवार आहे ना गाईस, मग काहीतरी भाजी काहीतरी वेगळंच. चला मग. काय झालं जेनू?
चल.
दरवाजा खोला ना.
का तिकडे जायला दिला.
हे बघा.
त्यांच्या घराला जाते, जागे ते घरात जाते.
गाईस, या जेवाला. ही छोल्याची भाजी आहे, ही बेसनाची कढी आहे मस्तपैकी. ती थोडी मी सुकी केलेली आहे, कालून कालून खायचं आता. ओके, चला मग या जेवायला.
गाईस, झोपलेलो मस्त. हे चेरीने मला उठवला, नाही तर उठलो नसतं काहीच अजून. काय दाखवायला आणले बघा, हे बघा, हे काय आहे? जुलीचे दोन केले दाखवायला आणले त्यांनी मला चिपकलेले. का रे, कुठे भेटलं तुला?
तिथं.
हो काय? जुलीचे कसे चिपकले?
जुली आहे काय?
मग काय, जुलीचे आहेत ते.
जुलीचे.
जुलीचे म्हणजे जुडवा, जुडवा. चला गाईस, आता मी उठताव, तोंड बिंड धुताव, चहा बी ठेवताव. मग ते मी आता बटाटे उकडून ठेवले ना, त्याचे मस्त वडे करतो, मस्त भारी, मस्त तळले छान एकदम. चला मग.
खा ना आता, खा खा, मस्त खा. गाईस, मी बनवले पण ना खाले पण ना. खाल्यानंतर मला शूटचा आठवण आली का मला शूट केलाच नाही मी. घे, खा खा. बघू, गाईस लोकांना मी दाखव मी किती मस्त वडे काढले. थांब ना, दाखव ना, असं तोडून दाखव, बघू, तोडून दाखव. हा, मस्त आहेत ना?
हा, चीज टाकले जा.
चीज टाकले ना?
हा.
खा. चला गाईस, मी येतो जरा एब्रो करून पार्लरमध्ये चालल्या. 6 वाजले गाईस, सगळी कामा बिमा आवरून चालल्या पार्लरमध्ये. जवळच पार्लर. मग जेनी, तू नको येऊ, जेनी माझ्या मागं आली, ती राहणार नाही गाईस. ओके, बघा, इथेच आहे पार्लर, जवळच आहे, जवळच आहे पार्लर. चला, यांच्या मम्मी बसल्यात यांच्या. कशात बरे आहेत ना? लई दिवसातून आलो मी. चला, एब्रो कर माझी. हे बघा गाईस. <laughs> गाईस, आताच आलो, पाऊस पण बाहेर पडायला लागला. एब्रो करून आलो. ए देवा, चला आता जेवणाची तयारी करता. सकाळ संध्याकाळ याच नाटक होतं रे बाबा. हा, दुपारचे कामं करा, सकाळचे लगे जेवण बनवा, जेवण बनवायला जरा आराम करा, जेवून आपण संध्याकाळचे हाय त्याच हाय. देवा, बाईची जिंदगी आहे ना झंड आहे झंड. आणि जेंट्स लोकांना असं वाटतं बायका आराम करतात घरामध्ये आराम. हा, कसला आराम ना फिराम. हा, मरमरसर काम करायला लागतं, सगळ्यांनाच लक्ष लावायला लागतं. गाईस, आताशी अश्विन भाजी आणले. आता भाजी बनवतो मी, गवारची भाजी बनवतो. ही बघा गवार, मिरच्या, भोपळा, वाटाणा, तांबटी मिरच्या,
हो यार. केला कांदा.
हे काय आहे? मुलट्या. आता मी गवारची भाजी बनवते ही मस्तपैकी कुरु कुरु. ओके, गवार नाही, याच्यामध्ये बटाटा टाकता काहीच नाही, मस्तपैकी. ओके, चला मग.